नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शेतकरी आणि सर्वच मित्रांसाठी एक छान अशी योजना आणलेली आहे आणि ही योजना कोणती दुसरी तिसरी नसून घरावर सोलार पॅनल ही योजना आहे. या मित्रांनो, या योजनेमध्ये जातीनिहाय आरक्षण असते आणि तब्बल ऐंशी टक्केपर्यंत या योजनेमध्ये तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आणि आता बरेचसे घरांवर आपण सोलार पॅनल हे पाहतच आहेत. तर मित्रांनो, हे पॅनल असे जर घ्यायचे म्हटले तर तब्बल तीन ते चार लाख रुपयेपर्यंत म खर्च येत असतो. तुम्ही सरकारच्या मदतीने जर घरावर सोलार पॅनल पॅनल जर बसवली तर तुम्हाला तब्बल ऐंशी टक्केपर्यंत सरकारकडून अनुदान मिळणार आहे. सोलार पॅनल योजनेत ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती चेक करा. मित्रांनो, शासनाने जनतेच्या हितासाठी एक सौजन्य योजना अंमलात आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेमुळे खेडेगावातील गोरगरीब जनतेला वीज पुरवठा करण्यासाठी योजना सरकारने सुरू केलेली आहे आणि ही योजना दुसरी तिसरी कोणती नसून घरावरील सौर पॅनल योजना आहे. तर मित्रांनो, सौर ऊर्जेपासून बरेचसे फायदे हे आपल्याला होत आहेत आणि जर आपण घरावर सर्व आपल्या सर्व पॅनल बसवले तर पहिला फायदा म्हणजे आपल्याला बचत होणार असून यामुळे आपल्या एक प्रकारे आर्थिक फायदाच होत अस होणार आहे. आणि आपल्याला हे बसवण्यासाठी शासनाकडून तब्बल पन्नास टक्के अनुदान मिळ मिळणार आहे. राज्य सरकारतर्फे वीज वीज ज्या ज्या गावांना पोहोचत नाही अशा दुर्गम भागातील गावासाठी शंभर टक्के अनुदान तत्वावर ही योजना सु सध्या सुरू आहे. अतिदुर्गम भाग म्हणजेच आदिवासी विभाग तसेच डोंगराला भाग डोंगर असलेला भाग या भागासाठी शासनातर्फे योजना सुरू असून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. तर सौर पॅनल योजनेसाठी अशा पद्धतीने मिळेल अनुदान. तर बघूया कशा प्रकारे तुम्हाला अनुदान मिळणार. घरी वापरणाऱ्या ग्राहकांसाठी एक ते तीन किलो वॅटपर्यंत तब्बल पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे आणि तीन किलो किलो वॅट ते दहा किलो वॅटपर्यंत तब्बल वीस टक्के अनुदान मिळणार आहे. याचप्रमाणे सामूहिक वापर जर करणार करायचा असेल तर पाचशे किलो वॅट आणि प्रत्येक घरासाठी दहा किलो वॅट या मर्यादेसह गृहनिर्माण रहिवासी संस्था आणि इतर या संस्थांना वीस टक्के अनुदान शासनातर्फे मिळणार आहे. तर सोलार पॅनल योजनेत ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती चेक करा, त्याच्यावर ऑनलाईन प्रकारे अर्ज करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.